Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यात पर्यटनाप्रमाणेच शिक्षणाचा विस्तार होतोय. जांबरुग इथे असणाऱ्या विजयभूमी विद्यापीठानं कर्जतचं नाव अटकेपार पोचवलंय. देशातील पहिलं लिबरल विद्यापीठ असणारी विजयभूमी आधुनिक शिक्षणाकडे वाटचाल करते. 16 ऑक्टोबरला विजयभूमी विद्यापीठात एक अनोखा सोहळा पार पडला. संगीत, शैक्षणिक वातावरण, अनेक मान्यवर आणि घोडे सजवून मोठ्या दिमाखात अभिनंदन करत विद्यार्थ्यांचं आणि मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. विजयभूमी विद्यापीठात सातवा दीक्षांत समारंभ पार पडला. ह्या भव्य दीक्षांत समारंभात 64 विद्यार्थ्यांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. 2 विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ डिझाईन, 11 विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी, 28 विद्यार्थ्यांना Bachelor of Performing and Fine Arts Music, 4 विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन तसंच 19 विद्यार्थ्यांना मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन या पदव्या प्रदान करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून फ्रान्सच्या केज बिझनेस स्कूलचे CEO Alexander डिनाव्हिलेस आणि सुप्रसिद्ध अक्षरकला तज्ज्ञ पद्मश्री अच्युत पालव उपस्थित होते. या दोन्ही मान्यवरांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या भाषणात शैक्षणिक ज्ञानाबरोबरच सर्जनशीलता, नेतृत्वगुण आणि सामाजिक जबाबदारी जोपासण्याचा सल्ला दिला. ह्या समारंभासाठी विजयभूमी विद्यापीठाचे अध्यक्ष संजय पडोदे तसंच कुलगुरू डॉक्टर रविकेश श्रीवास्तव उपस्थित होते. विद्यापीठाच्या प्रशासकीय मंडळातील Kalpana Padode, doctor Ashwini Sharma, doctor Gautam Sinha, doctor TN Singh, doctor Sudhir Kumar Barai, doctor Nilay Yagnik हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रजिस्ट्रार डॉक्टर सुनील गुप्ता, अतुल झोपे, राजू पुजारी, भूषण पिंपरकर, सुरेशराव नायकवडे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. ह्या दीक्षांत समारंभाच्या प्रसंगी विद्यापीठ परिसरात उत्साही वातावरण निर्माण झालं होतं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पदवी मिळाल्याचा आनंद झळकत होता, तर पालक आणि शिक्षक वर्गात अभिमानाची भावना होती. हा दीक्षांत समारंभ विद्यार्थ्यांसाठी नव्या वाटचालीची प्रेरणा ठरला. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.